veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शहरातील तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला आहे. या सेल्फी पॉईंटचा जिल्हाधिकारी सौरभ कटियार व पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. Amravati लोकसभा निवडणूक येत्या शुक्रवारी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकटी करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मनपा आयुक्त देविदास पवार, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, तापडिया सिटी सेंटर मॉलचे संचालक मधुकर लड्डा, अनुपमा लड्डा, डागा समूहाचे व्यवस्थापकीय संचालक राजेश डागा आदी यावेळी उपस्थित होते.